नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा मिरचीचा एक प्रकार तोंडी लावण्यासाठी दाखवणार आहे. इथे मी फ्राईंग पॅन ठेवलेला आहे. दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. आता इथे मी तीन असे उभे कांदे कापून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. साधारण कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपण कांदा परतून घ्यायचा. असा कलर कांद्याचा चेंज झाला की यामध्ये आपण ह्या कमी तिखट म्हणजे पोपटी कलरच्या मिरच्या ह्या मी इथे पन्नास ग्रॅम घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या याच्यामध्ये कांद्यामध्ये. एका मिरचीचे दोन तुकडे केलेले आहेत मी. यात चवीपुरतं मीठ. आता हे मैत्रिणींनो मिरच्या साधारण दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर त्या कांद्याबरोबर भाजून घ्यायच्या. दोन मिनिटं याच्यावर झाकण घालून घ्यायचं. दोन मिनिटानंतर परत आपण हे मिरची कांदा एकत्र हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. आता साधारणपणे हा बघा इतका गूळ मी घेतलेला आहे, साधारण एक चमचा आहे हा छोटा, तो घालून घ्यायचा. गुळामुळे थोडं तिखट गोड आंबट अशी चव लागते या मिरचीला. तयार आहे मैत्रिणींनो आपली ही गोड तिखट अशी मिरची. तोंडी लावण्यासाठी एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.